काय रे भाऊ Ashwin?
हा.
लय बरं वाटलं का तुझी तरक्की पाहून म्हणजे?
लय बम तरक्की आहे राजा.
अरे पण त्या शून्यातून निर्माण केलं ना राजा पूर्ण अस्तित्व म्हणजे.
कसं आहे, मेहनत शिवाय पर्याय नाही.
बरोबर आहे.
आहे की नाही? हे आजकालचे पोट्टे कसे आहे, मेहनत बम भेते.
तेच ना. हे पाहिलं ना तुले, कसा होता तू, कसा झाला आज तू.
हा.
तुझ्या जो कपडे होते राजा, आज तू काय तुझी स्टाईल, तुझी राहणीमान.
मी तुला सांगतो, मी एवढ्या गरिबीतून समोर गेलो आहे म्हटलं भाऊ.
नाही, मला लय गर्व आहे.
हा, लय गर्व म्हणजे आता तुला काय सांगू राजा, मी किती मेहनत केली राजा.
सांग. सांगतो ना मी, साऱ्या लोकांना तुझं नाव सांगतो, उदाहरण देतो राहतो तुझं.
आहे ना?
हो. का रे बा Ashwin?
हा.
मी आता ऐकलं तुझ्याजवळ मोठे मोठे लोक येतात राजा.
अरे बम मोठे मोठे लोक येतात माझ्यापाशी. म्हणजे माझ्या कामच ते आहे, आपला धंदाच तो आहे आपला, तो म्हणजे माझा जो बिझनेस आहे की नाही, तो बिझनेसच तो आहे का मोठे मोठे लोक आपल्यापाशी येते. म्हणजे तुला सांगतो का, त्याला असं प्रेशर आलं का मग त्याला सुचत नाही काय करावं बुवा. मग कोणतरी असं पाहिजे असते ना त्याचा प्रश्न सोडवणारा.
हो.
तर मग ते हा आहे ना.
त्याला ते गट्स आहेत ना, पहिल्यापासून तू पाहून राहिलो मी तुला. तुला स्किल असं म्हणजे एकदम इम्प्रूव्हमेंट.
त्याले डोक्याले प्रेशर, असं प्रेशर आलं रे आलं का माई आठवण येते आणि ते म्हणते, नाही नाही, आपला प्रॉब्लेम हाच माणूस सोडू शकते बा.
हा.
आणि भाऊ आपण त्याचे पैसे घेतो.
तुला सुचते कसं नाही एवढं?
हा.
एवढे मोठे मोठे लोक तुझ्याजवळ येते राजा.
अरे मी त्याच गोष्टीचे पैसे घेतो ना. आपण कसा आहे, आपण म्हणतो बाबा हे बार होईल, तुमचं आहे ना प्रॉब्लेम, मी सोडवून आलो ना, मग मला त्या गोष्टीचे पैसे लागन भाऊ.
नाही, बरोबर.
मग असं मोठं नाही होत भाऊ माणूस.
नाही Ashwin, मारा लागेल पण तुले.
हा.
लय पटलं मला तुझं.
मग
गावातल्या तर साऱ्या पोरांना तुझ्यासारखं बनव राजा.
आहे की नाही?
हो.
अरे कदर नाही राहत काही काही लोकायले, तुझ्यासारख्या माणसाला कदर असते राजा नाही आली. बरं मी काय म्हणतो, माझ्या का ड्युटीचा टाइम झाला.
बरं बरं.
आहे की नाही? येतो मी.
हो, ये.
कसा आहे धंदा आहे भाऊ.
नाही नाही, बरोबर आहे ना. नाही, ते पहिले महत्वाचं पहिले महत्वाचं.
मांग पहिले महत्वाचा धंदा आहे, आहे की नाही?
हो हो.
हा हा, चालूच राहील.
हे काय आपल्या गोष्टी चालतच नाही. हा.
हा, भेटू मग. हा.
ये ये, हो, ये.
हो हो हो, 10 रुपये. हा. हा. होय. पहिले पैसे.
या.
हा. ओ भाऊ, पैसे.
अरे काय रे बा, तू इथं? तू तर भल्ल्या मोठ्या गोष्टी सांगायला तर मला. मोठे मोठे लोकांना प्रेशर आलं तुझ्याजवळ येते. अरे बापा बापा बापा.
अरे तर मग का मी कुठं खोटं बोलून आलो तुम्ही? आता तुला प्रेशर आलं, तू आला नाही काय मापाशी?
हा.
हा, खोटे धंदे नाही करत आपण, म्हटलं बिझनेस आहे, पैसे घे आणि मग आपण प्रेशर सॉल्व्ह करत असला तर आपल्याच पैसे.
हे घे घे, त्या रिकाम्या गोष्टी नंतर सांगत बस मला.